Tell me. What is this color? Tell me now.
नमस्कार मंडळी, मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे स्वातीज व्लॉग. मागील ब्लॉगमध्ये बघितलं होतं की आम्ही रिसॉर्टला जाणार आहे, तर त्या रिसॉर्टचं नाव आहे Adaaran club Rannalhi. तर आम्ही या आम्ही त्या रिसॉर्टला जाणार आहे आणि आत्ता वाजले आहे पावणे नऊ आणि आत्ता वाजले आहे पावणे नऊ आणि आम्ही आम्हाला पिकअप टाईम आहे दहा. तर आम्ही घरातून स नऊ सव्वा नऊ असं निघू, कारण आम्हाला इथून आता एअरपोर्टवर जायचं आहे. एअरपोर्ट एअरपोर्टवरून आम्हाला ते पिकअप करतील आणि ते नंतर मग आम्हाला फेरीने घेऊन जाणार आहेत. तर जसं जसा प्रवास होणार आहे तसा मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. तर आणि पूर्ण डिटेल्स देण्याचे प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्ही पण या रिसॉर्टला गेले तर तुम्हाला पण याचा फायदा होईल. तर चला तर मग आता जसा पुढे काय होतं ते मी तुमच्याबरोबर आणि कसं जाणार आहे ते पण शेअर करणारच आहे. तर चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आम्ही आत्ता अपार्टमेंटच्या खाली आलेलो आहे आणि आत्ता कॅब बुक केलेला आहे. तर इथं तुम्ही मा माले हुलुमाले किंवा एअरपोर्टवर जाण्यासाठी कॅबचा उपयोग करू शकता. तर तुम्ही ती कॅब आवास राईड या ॲपवरून आवास राईड या ॲपवरून बुक करू शकता आणि एक खूप इझिली अशी ती कॅब या ॲपवरून मिळून जाते. तर हा खूप चांगला ऑप्शन आहे कॅब बुक करण्यासाठी. तर आत्ता आम्ही कॅबमध्ये बसलो आहे आणि एअरपोर्ट कॅबमध्ये बसलो आहे एअरपोर्टवर जाण्यासाठी. काल आम्ही बॅग आणि ते आवरून ठेवलं आणि बाकीचं पण काही ते बाकीचं पण आवरून घेतलं होतं, पण निघताना थोडीशी घाई झालीच. प्रत्येकाचं असं होतंच की आदल्या दिवशी आवरलं तरी ज्या दिवशी निघायचं त्या दिवशी आपली घाई होतीच. तसंच आमचं पण काहीतरी झालेलं आहे. तर पटापटा आवरलं आणि नंतर मग कॅब बुक केली आम्ही. आता तर निघालो आहे मग आता एअरपोर्टवर जाण्यासाठी.
नाही mamma.
With ex-user T.
हा, airport आला आता.
Chad Sales bluntly noting, too slow.
आलं.
And in response to Conor's statement, one fan asked
ये बघ किती aeroplane दिसत नाही इथे.
दिसलं का?
Conor, because you made the dude wait for three years and you feel bad for him?
ये बघ, ये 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 पोर्ट है, ये Port है, ये ये port.
Despite the criticism, some fans still believe in McGregor's aura. One wrote, although
airport आहे का?
हा, येच एअरपोर्ट.
Conor hasn't fought in four years, despite the fact he
तेच आहे का?
आम्हाला माहिती
एरोप्लेन दिसलं का?
parties a lot and he looks washed, I have
हा, आता
कुठे?
never seen this dude in that shape.
ये तर
But others are ready for a different
दिसणार नाही.
म्हणजे चालूच आहे ते airport.
path. No more fights. Ireland needs you. Come on that suit you bought the main press conference.
ये बघ, लय मोठा बाडा आहे, बाडा आहे बघ की बाडा.
Let's get you working along. Even Michael Chandler joined in, half jokingly suggesting fans should vote McGregor for President of Ireland.
हा, आऊ me.
इथं शो तुम्ही बघू शकता, हे इथं रिसॉर्टचं काउंटर आहे, तिथं इन्क्वायरी चालू आहे.
हाय शिव आणि तैवाना पण खूप मस्त तयार झालेले आहे. एअरपोर्टच्या बाजूला अशा बोट लावलेल्या असतात रिसॉर्ट जाण्यासाठी.
हा मग
आमची पण स्पीड बोट आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता बोटमध्ये बसण्याआधी आम्हाला लाईफ जॅकेट दिलेलं आहे, कारण ते सेफ्टीसाठी दिलं दिलेलं असतं. छोट्या मुलांसाठी पण दिलं जातं अशा प्रकारे. चला तर मग आता आम्ही बोटमध्ये बसलेलो आहे आणि शिव बघू शकता. काय कर
शिवला पण लाईफ जॅकेट भेटलं.
शिवला पण लाईफ जॅकेट भेटलेलं आहे. तर आम्ही आत्ता बोटमधून उतरलेलो आहे आणि बॅग घ्यायची आहे आता.
ये बघ, ये बघा ना, झुला इथं.
जाऊ आपण त्याच्यात.
हे आहे रिसॉर्टचं नाव Adaaran club Rannalhi.
काय झालं?
आता आम्ही मध्ये आल्यानंतर रिसॉर्टमध्ये आल्यानंतर इथं पासपोर्ट घेऊन गेलेला आहे चेकिंगसाठी सगळ्यांचे आमचेवाले. तर आता आमचं चेक इन झालं आहे आणि आत्ता लंच टाईम झालेला आहे. तर आम्ही पहिले आता लंच करून घेणार आहे आणि त्यानंतर आम्हाला ते रूमच्या कीज देणार आहे. आता मी लंचसाठी आलेलो आहे. तर इथं आता बफेट पद्धत आहे, तर तुम्ही बघू शकता.
मला काय हो नाही खायचं मग काय खायचं? नुसतं पापड.
आम्हाला आता रूमची चावी भेटलेली आहे आणि इथं बाहेर बसण्यासाठी दोन चेअर आणि टी पॉय दिलेला आहे. आणि आत्ता रूम आहे, मी ओपन करते आता रूम.
वाव, खूपच मस्त रूम दिलेली आहे. वाव, इथं तुम्ही बघू शकता खूप मस्त रूम दिलेली आहे. इथं आहे welcome to Rannalhi आणि इथं शिव शिवसाठी छोटासा बेड दिलेला आहे. यानंतर इथं आहे टी व्ही आणि इथं टी व्ही आहे वर आणि दोन पाण्याच्या बॉटल आणि त्याचबरोबर इथं कॉफी बनवण्यासाठी कॉफी पॅकेट, साखर आणि कप आणि त्याच्याच खाली छोटंसं कबर्ड येतं. कबर्डमध्ये मिनी फ्रीज आहे. मिनी फ्रीजमध्ये दो चिप्स पॅकेट, मिनी फ्रीजच्या वर चिप्स पॅकेट आणि फ्रीजमध्ये कोल्ड्रिंक्स बघू शकता, सर्व प्रकारचे कोल्ड्रिंक्स ठेवलेले आहे.
येऊ पप्पा आता मी येऊ ना.
आणि बाजूलाच असा मोठा मिरर, लॅम्प आणि छोटंसं असं टेबल दिलेलं आहे.
पप्पा मला मोठा दिये.
आणि मिररच्या बाजूला असं कबर्ड आहे. कबर्डमध्ये इथं लॉकर पण आहे. आपण जे मेन वस्तू असत म्हणजे आपले ज्या मेन वस्तू असतात त्या क लॉकरमध्ये ठेवू शकतो. आणि बेडच्या वर असा मोठा एक मिरर आहे, बघू शकता तुम्ही. खूप मस्त अशी रूम आहे आणि दोन्ही साईडला असा लॅम्प पण आहे. Welcome to Rannalhi. बाथरूममध्ये पण मिरर, बेसिंग, टॉवेल वगैरे आणि इथं शॅम्पू, शॉवर जेल सगळं, कंडिशनर, बॉडी लोशन सगळं उपलब्ध असतं. एकंदरीत ही रूम पूर्ण फुल फर्निश आहे आणि आम्हाला ती खूप आवडली आणि रूम निवडली आहे ती क्लासिक क्लासिक बीच रूम निवडली आहे. तर समोर एकदम बीच व्ह्यू दिसतो आणि खूप मस्त वाटतं. आम्ही क्लासिक बीच व्ह्यू रूम निवडली होती. तर रूमचं कर्डन कर्डन्स बाजूला केल्यानंतर लगेच बीच व्ह्यू दिसत होता आणि खूप मस्त असं वाटत होतं. समोरच सी व्ह्यू दिसतोय. पूर्ण दिवसाचा व्हिडिओ टाकायला गेले असते तर हा व्हिडिओ खूप मोठा झाला असता, तर मी दुपारपर्यंतच व्हिडिओ टाकलेला आहे. तर मी या व्हिडिओला येथेच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग आपण भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.